होय बा.
काय काय?
अव बाजार नाही अव.
आज हाय का मग शनिवार?
तुम्ही म्हणताय माळव आणलंय, माळव हाय, पण आता मिरच्या नाही, त्या मसाला नाही, कांदा हाय, पण उद्या लाग अजून पुरायचं नाही, त्यामुळं कांदा मसाला आज शनिवार आहे, बाजाराला जावा, लय भारी आहे तुम्ही.
अरे आता ऑर्डर पण आपल्याला आता 13 येऊन पडली.
मग काय, मग सामान नको जरा.
आणि चटणी किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6 किलो राहिले. ही चटणी पुरत नाही, आता 13 किलो ऑर्डर आली.
हा.
त्यामुळे आज लवकर केलं पाहिजे. मिरच्या आणल्या पाहिजे, त्या उन्हात वाळवल्या पाहिजे त्या.
मग काय?
मग
मिरच्या वाळवून ते डेटही काढायची, ते तुम्ही जावा आव जावा.
बरं जातो. मला ही सांगा म्हणते का मला पिशवी ठिक बांधायला का गाडी पडू?
या की घेतलं तिथं, आवाज तिथं खाली आहे बघा, ठेवलंय की खाली बघा, घ्या.
ही ठिक झाली.
हा, दावा तिथं आहे, बांधले बांधायला.
दाव कुठं पडला अजून?
नको तिथं आहे पिशवी, ही सोडा इथं. अगं ह्यात पिशवी पिशवी घातली.
जावं लागतंय पुन्हा बांधून आणायला. मला आधी गाडी चांगली येत नाही, पुन्हा पडलो म्हणजे अजून गाडीवर नाही.
पडायला काय अवसान नाही बी. हा, ने जाव ते पांढरे दोन राहू द्या, जावा.
अजून काय काय नाही.
आ येसन नाही म्हशी यावं, येसन तुटली या.
बर.
परत काय म्हणते ते, मिरच्या आणावं, मिरच्या आणा जरा तर हे धपाटे करावं म्हटलं तर मिरच्या नाही द्या.
हो हो.
रात्रीच्या कपडे चांगले लागले का?
एक नंबर बेत झाला, एक नंबर.
कमेंट आल्या बरं का, खसखस लावा, पण मेन म्हणजे खसखस नसल्यामुळे मी काय खसखस लावली नाही. कस तरी आपल्या लेकरांसाठी केल्या बघा. खसखस नाही घरात, काय करू? दिवाळीच्या सणाला ही माणसा देण्यात राहतंय, असं देण्यात राहत नाही, सांगितलं बी नाही म्या. आणि म्हणलं आता काय खायचं काय खायचं म्हणून आपलं केलं बघा.
जायला तुला सांगतो.
जावा.
हा ही पाहिजे गाडी किती आहे ना?
गाडीला किती आहे का बाग भावान ठेवली असेल.
ध्यान ठेवू इथं.
ध्यान ठेवाय काय, गेली ती गाडी घेऊन माझी, ती अजून आली नाही ती. आ
हाय हाय, जाऊया आता. मग इथे आहे तू पण.
मी येऊन काय करू बा?
नेला असते की बाजारात सर.
नको बायानो.
तू बी का फिरायची काही?
मला फिरायला ठिक बसायचं का मी बसायचं तर?
तेल तेल आहे का?
त्याला हाय अर्धा डबा आहे.
मग काय नाही.
आज मग सामान आणा आणि उद्या हे आणा, काय म्हणते, उद्या आणा परत ह्याच तेलाचा डबा.
हाय, दररोज आपण मोकळच आहे दुपार.
हम्म.
तर तुम्हाला सांगतो, आज जवळजवळ 12-13 किलो ऑर्डर आली बघा.
आणि ऊन लय तावतोय, लय पाऊस येईल वाटतंय.
हा. तर दोस्तानो, तुम्हाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे,
9503627101.
या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा. हा व्हॉट्सअप नंबर आहे.
हा थांबा.
इथे का? इथे का?
अयो गाडी भारी वाटतंय आव, गाडी बसले आव मी.
हा हा,
कसाय गाडी भारी आहे का नाही?
जमतंय जमतंय. मग नाद करायचं नाही, पडशील तर मान हालू नको.
बसा येतोय आपल्याला गाडी. नाही नाही बसली, हलत नाही.
इथे बाजार कराय मग.
येते, चला चला.
हा इथे का?
होय
अरे तू बाजार करायला मग इथं कोण आहे मग? इथं इथं घरी कोण आहे मग?
तुम्ही हाय की तुम्ही?
तसंच तुम्ही
<laughs> अहो गाडी चालू आहे ना का मी बसले मग? अयो मला पाड चालय.
पडशील. उतर आता, उतर इथं जनावर सुटला केलं त्यांना.
मला त्या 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 बारक्या लेकरा कसं वाटत पण नाही तिथवर न्या घ्यावं मला. पण नका बारका.
येड्यागात करू नको. मी माझा बाजार इथं जनावर बिनवार सुटले. हो हो हो, उतर उतर.
अयो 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 पाठ चालय पाठ चाल. काय नवराय देवायशी सकट ग बायकोला माया नाही. होय व, खायला काय आणताल?
हा खायला खायला का तू बारकी पुरकी बी खायला आणायला?
खायला काय आणता? आव बायको एक कोणता एक बायको आहे तुमची.
नाही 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 नाही, मी खायला काय बाजारात कधी जाणार नाही, गाजर आणणार.
गाजराला काय करा, मला गाजर आवडत नाही रे.
मग काय
फरसाण पुढं आणा की.
बार पर्सन असं नाही.
आणि नाही तर हे आणा की, थांबा की, ऐका की माझा.
हा
लाडू आणा, शेव आणा, मेवा आणा, गुढी शेव आणा.
ए पावसा पाण्यात मला जाऊ लवकर, पावसा पाण्यात मला लवकर जाऊ दे.
पोरासनी काय आणता खायला?
आणि तुम्ही काय तर जाऊ दे मला बाजारला.
अहो सांगा घ्यावं. गेला नवरा, काय करायचं, अवघड झालं. आवा खायला आलाय होय बा. गेलं टमाटर काय आता, बिचारा बिचारा ऐकत नाही बाई सकट. का करायचंय, अवघड अवघड गाणं झालंय देवा. बसते आता वाटलाच वाटलंच बसते आता, काय करून काय नाही. गेलं ह्यांनी गेलं तर येते येते कवा आता 6 वाजते द्या का 4 वाजते द्या का काय का काय काय माहिती आता. अवघड गाणं झालंय नुसतं. या म्हणते पटाक दिसणं घेऊन आलं म्हणजे चटणी आज नीट करते बघा मिरच्या ही, आणि उद्या चटणी करते. आज काय लगेच चटणी करत नाही. आज चटणी करत बसली तर लय ही होईल, उरकायचं नाही. मिरच्या कवा नीट करायच्या. कांदा ही हाय मस्त, आज कांदा बी चिरत नाही, उद्या कांदा चिरून परत उद्या हे करते. आज मिरच्या ही नीट करते म्हणजे जरा हे होतंय.
नाहीतर नाही मिरच्या हे नीट सगळं एकदमच करायचं म्हणलं की लय लय म्हणजे लय लोड पडतंय बघा मला. म्हणून का नाही आता आज मिरच्या नीट करते, उद्या भाजते, म्हणजे परवडतंय है का नाही. आपल्याला बी झालं पाहिजे, नाहीतर अवघड गाणं आहे, अवघड अवघड होतंय. चला आता कधी येतात आणि कधी नाही तर का माहिती, येण्यावर ह्यांच्या खरं आहे. आलं म्हणजे मग मिरच्या ही नीट काढाय होते. जाव गेलेले अजून आले नाही. जावला फिरायचं दे नवऱ्या संग लय याड आहे. गज गरा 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 फिरायचं. काही भाकरी केल्या तिथंच भांडी येते अजून उचलली सगळं नाही ती मी. आता भांडी घासायची, कपडा आहे दोन आपली पोरांचं दोन ड्रेस, ह्यांचा एक आणि माय साडी तेवढी धुवून टाकते, मग टेन्शन नाही. एवढी भांडी घासते तवर येते ह्यांनी. नाही पाऊस येतोय अजून, पाऊस आले घेऊन जात आहे. जाण हे तेवढं ठेवलं या एवढ्या जणावर आपला स्वयंपाक होतोय. रात्री कापण्या केल्या त्यामुळे जेवायच लागना, कापण्याच खा वाटते त्या नुसत्या. काय करायचं, त्याला खसखस नव्हती बघा, तशाच केल्या त्या कापण्या. काय करायचं, कस तरी आपलं खायला झालं म्हणजे झालं की चाबलायला. त्याला खसखस लावा आणि त्याला ही वाट बघा आणि ते नवरा आणायचा माझा आणि परत मी खायची करून आण. त्यापेक्षा नसलेली खसखस ते अहो लय छान लागतं या, कुरकुरीत तोंड लय छान पडतं या. गुळाचं पाणी हे करून मस्तपैकी मी केलंय का नाही ते लय भारी लागतं या. तर ह्यांनी कवा येते तर ह्याची वाट बघत बसली. अवघड गाणं झालं, लय अवघड म्हणजे लय अवघड झाले. घराला इथं कोण सगळं नाही बघा, दरवाजा उघड ठेवून गेली आज. हिला लाज वाटली पाहिजे दरवाजा लावून द्यायला. हिचं काय मोलकरी नाही मी हिचं दरवाजा उघडं ठेवलेलं राखण बसायला. शिरू ना घरात कुत्री, मला काय घेणं देणे. किचनला तेवढा दरवाजा लावलाय बघा, आणि ह्या दोन घराला दरवाजा लावला नाही तर तशीच गेली या पळतच. जाय आपल्याला काय घेणं ते नाही. मी का नाही आपली आता भांडी घेऊन जाते मी. एवढी अगं इथं भांडी ठेवली ती तवा ही ही घेऊन जाती घासती, मी टेन्शन नाही. हिच्या हिला काय का करणं का काय हंडे नाही आपल्याला, कसं करायचं तिचं तसं करू द्या. तिनं लय पुथीवर टाकली ते, तिला वाटतंय ती लय शाने आणि मी येडे. एवढी मी येडे का म्हणावं तुला, दिवसा चांदण्या मोपायला लावेल दिवसा. मी शांत याचा किती गैरफायदा उचलावा. चुल काय हो का तिथं चुल मांडली तिथं, आ तिथं चुल मांडून स्वयंपाक करते या. एवढी तू ह्याची आहेस वी संसाराची, तुला गॅस संपलेलीची एवढी काळजी आहे वी. 900 रुपये गेलं गॅस आणायला, बरा गॅस आणाय 900 रुपये गेलं. माझं लुबाडलेलं दे की पैसे, आ गबाल दाबून बसलीच आणि माझं 900 रुपये गेलं गॅसला. आ तुझ्या बोलण्याला मी तर बोलली असती जाऊ द्या. लय म्हणजे लय वैताग येतोय, पण का करायचं, गप्प बसती आपली, घाटा घाटा गुट्टी या. आ मला बी राग आल्या, म्या बी लय काल बोलली होती. मग रुसून फुगून बसते ते काय गिळलं नाही, नाही गिळलं दीर नाही गिळलं तर मला काय घेणं देणं आहे? ज्याला भूक लागल ती खाते. आ दोघा नवरा बायकोची भांडणं झाली असतील आणि माझ्या आणलंय हिनं लय बोलली म्हणून. अन बोलली म्हणून शब्दान शब्द काय थोबाड फुटलं होतं काय? मी बोलत तेव्हाच बोलायला ऐकून नुसतं घुम्यावणी घेतलं. आ अन परत अशी बोलते मला आणि तशी बोलते मला आणि चूल माझी इथली उचल, मी इथली चूल उचलते वी दिवसा चांदण्या मोपाय लावील.